सांगलीत गारपीरजवळ डबल मर्डरनं खळबळ. गारपीर परिसरात मध्यरात्री झालेल्या भीषण हल्ल्यात उत्तम मोहिते यांचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार उत्तम मोहितेवर शार्या उर्फ शाब्या शाहरुख शेख यांनी जीवघेणा हल्ला केला. त्यानंतर उत्तमच्या पुतण्याने प्रत्युत्तरात शेखवर हल्ला केला असून शेखही ठार झाल्याचे वृत्त आहे. मोहिते व शेख यांच्यातील जुन्या वादामुळे हा रक्तरंजित प्रकार घडल्याचे बोलले जात आहे. तथापि पूर्ववैमनस्य, सुपारी की इतर कारण या दिशेनेही पोलीस तपास सुरू आहे. या प्रकरणात चार आरोपींचा सहभाग असल्याची शक्यता व्यक्त केली जात असून Sangli पोलिसांची संपूर्ण यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. परिसरात तणावपूर्ण शांतता पसरली आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.